या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
शहादा येथील प्रभाग क्रमांक 7 मध्ये जनता विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. प्रभागाचे उमेदवार ॲडव्होकेट अक्षय छाजेड, संजीवनीताई भोई तसेच लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजितदादा पाटील यांच्या उपस्थितीमुळे सभेला विशेष उठाव मिळाला. घोषणाबाजीच्या उत्साहात उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. सभेला नागरिक, कार्यकर्ते, महिला आणि युवकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. उमेदवारांनी प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा, महिला सक्षमीकरण आणि शहराच्या सर्वांगीण विकासासंबंधी आपले विचार मांडलेत. अभिजितदादा पाटील यांनी शहाद्याचा विकास आणि नागरिकांच्या अपेक्षांची पूर्तता हेच आपले ध्येय असल्याचे सांगत जनतेचा पाठिंबा मागितला. संजीवनीताई भोई यांनी महिलांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले, तर ॲडव्होकेट अक्षय छाजेड यांनी युवक व सर्वसामान्य नागरिकांसाठी उपयुक्त योजनांची माहिती मांडली. एकूणच प्रभाग क्रमांक 7 मधील या सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जनता विकास आघाडीच्या उमेदवारांना भक्कम समर्थन मिळत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय.
जनता विकास आघाडीच्या. आतापर्यंत जे काही बघितलं आपण, सर्वप्रथम तर मी देखील आपल्या या स्थानिक लेवलचा उमेदवार आहे. संजीवनीताई देखील आपल्या स्थानिक लेवलचे उमेदवार आहात. आम्हाला दोघांना निवडणारे आमचे अभिदादा देखील स्थानिक आहेत. गावात येता जाताना टू व्हीलरवरतीच येतात, प्रत्येकाशी हाय, हॅलो, नमस्कार करत राहतात. ही स्थानिक उमेदवारांची निशाणी असते, जेणेकरून आपल्या स्थानिक लेवलचे जे अडचणी आहेत ते समजण्यात खूप मदत होते. आणि त्या सर्व अडचणी अभिदादांनी मागच्या 2016च्या इलेक्शनपासून आत्तापर्यंत समजून घेतल्या आहेत, त्या सॉल्व्ह देखील केल्या आहेत आणि पुढच्या ज्या अडचणी आहेत त्याही नोंदवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे हे जे काही आहे नेतृत्व, भविष्य बघणं, त्यांच्याकडे ती कला खूप चांगली आहे आणि त्या कलेतनंच, त्यातनंच त्यांनी आम्हाला परखून काढलं आहे की हो, या स्थानिक लेवलवरती आम्हाला असे असे उमेदवार पाहिजे. आता त्यांनी इतकेही उमेदवार शोधून काढले, सर्व उच्च शिक्षित आहेत, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. जसे की प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार डॉक्टर अझर पठाण सर यांचंही सामाजिक कार्य जे आपण सर्वांनी बघितलं आहे. अशा प्रकारे मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 7 या परिसरामध्ये आज आम्ही इथं प्रभाग सभा घेतली. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या सभेला मिळाला. या प्रभागातील आमचे दोन अतिशय तरुण आणि उच्च शिक्षित असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. सौ कुमारी संजीवनी भोई आणि ॲडव्होकेट अक्षय छाजेड असे आमचे या प्रभागातले उमेदवार आहेत. या परिसरातील लोक आमच्या या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणजे मी अभिजित मोतीलाल पाटील आमच्या पाठीमागे उभे राहतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आजच्या या बैठकीमुळे आम्हाला झालेला आहे. संपूर्ण शहादा शहरामध्ये आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आमचे सर्वच 29 उमेदवारांचा प्रचार आम्ही सुरू केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, सकारात्मक वातावरण संपूर्ण शहादा शहरामध्ये आहे. माझी पुनश्च एकदा या शहादा शहरातील सर्वच जाती धर्मातील सर्वच नागरिकांना हात जोडून नम्र विनंती असेल की ही निवडणूक शहादा शहराच्या विकासाची आहे. शहादे शहरातील नागरिक गुन्ह्यागोविंदाने एकत्रपणे राहतील याच्यासाठीची निवडणूक आहे. त्याला या शहरातील सर्व प्रकारचे लोक समर्थन देतील अशा प्रकारची विनंती आमच्या सर्व जनता विकास आघाडीच्या उमेदवारांच्या वतीने करतो. धन्यवाद.